गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी व्हिडिओ ही पाठवत आहे गवळणीचा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, येऊ नको तू माझ्या घराला, हात जोडून विनविते तुझला. जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, वाट पाहते तुझी मी किती रे, नाही आलास यमुनेच्या तीरी रे. वाट पाहते तुझी मी किती रे, नाही आलास यमुनेच्या तीरी रे. हरी सांगते तुला नको बोलू मला, काना सांगते तुला नको बोलू मला, हात जोडून विनविते तुझला. जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, येऊ नको तू माझ्या घराला, हात जोडून विनविते तुझला, हात जोडून विनविते तुझला. माझी नाही तुला रे कदर, ओढलास माझा तू पदर. माझी नाही तुला रे कदर, ओढलास माझा तू पदर. काना सांगते तुला नको बोलू मला, काना सांगते तुला नको बोलू मला, हात जोडून विनविते तुझला. जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, नको येऊ तू माझ्या घराला, हात जोडून विनविते तुझला, हात जोडून विनविते तुझला. एका जनार्दनी श्रीहरी, नको वाजवू हरी तू मुरली. एका जनार्दनी श्रीहरी, नको वाजवू तू मुरली. काना सांगते तुला नको बोलू मला, काना सांगते तुला नको बोलू मला, हात जोडून विनविते तुझला. जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, येऊ नको तू माझ्या घराला, हात जोडून विनविते तुझला.
जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. गोपाल कृष्ण भगवान की जय.